नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे तसे सहा वेळा विधानसभा निवडणुका लढवून त्यापैकी पाच वेळा विजयी झालेले आहेत. एकोणावीसशे नव्याण्णव पासून त्यांनी विधानसभा निवडणुकीला प्रारंभ केला आणि त्यामध्ये दोन हजार चौदाचा अपवाद वगळल्यास इतर वेळेस ते विजयी झालेले आहेत. परंतु त्यांना मंत्रिपद तसं उशिरा मिळालं. आपण मंत्रिपदासाठी पात्र आहोत, परंतु आपल्याला मंत्रिपद मिळत नाही, ही त्यांच्या अनेक वर्षांची खंत होती. अखेर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी ती पूर्ण केली आणि ते मंत्री झाले. ते मंत्री होतानाच नाशिकचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं. त्यावेळेस भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाविरोधामध्ये जी आघाडी उघडली होती त्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाकडून थेट असं काही उत्तर दिलं जात नव्हतं. ती जबाबदारी माणिकराव कोकाटे यांनी खांद्यावर घेतली आणि त्यांनी भुजबळांवर अनावश्यक टीपाटिप्पणी केली. माध्यमांसाठी हा टी आर पी होता. तेव्हापासून माध्यम माणिकरावांभोवती गोळा झाले. माध्यमांना हवा असलेला मसाला माणिकराव कोकाटे यांच्याकडून मिळत आहे हे बघितल्यामुळे माध्यमांमधील वरिष्ठ पदाधिकारी सुद्धा नाशिकपर्यंत येऊन त्यांच्या मुलाखती घेऊ लागले. यामुळे माणिकराव यांना नव्यानंच मिळालेल्या मंत्रिपदानंतर नव्यानंच राज्यभर एवढी मोठी प्रसिद्धी मिळत होती. परंतु माध्यम ही दुधारी तलवारीसारखे असतात, त्यांना नीट हाताळलं नाही तर स्वतः जखमी होण्याचा धोका अधिक असतो, ही बाब माणिकरावांच्या लक्षात आली नाही. भुजबळांच्या विरोधातली वक्तव्य वरिष्ठांनी थांबवण्यास लावल्यानंतर माणिकराव शांत झाले. त्यांच्याकडून पाहिजे तसा मसाला मिळत नाहीये बघताच माध्यमही त्यांच्यापासून दूर गेली. परंतु माध्यमांनी आपला दुसरा रंग दाखवण्यास सुरुवात केली. जानेवारीमध्ये माणिकराव कोकाटे यांनी कोणत्याही सरकारी योजनेमध्ये दोन चार टक्के गैरप्रकार असतोच असं वक्तव्य केलं होतं. माध्यमांनी गैरप्रकार हा शब्द वगळून तेथे भ्रष्टाचार शब्द घातला आणि माणिकरावांचं वादग्रस्त विधान म्हणून सगळीकडे ढोल वाजवण्यास सुरुवात केली. खरं तर ती नांदी होती की माध्यम कशा प्रकारे एखाद्या माणसाला हाताळतात हे माणिकरावांच्या लक्षात यायला पाहिजे होतं. परंतु माणिकरावांचा स्वभाव हा आरेला कारे म्हणण्याचा आहे, प्रत्येक चेंडू सीमापार टोलावण्याचा आहे. याचा परिणाम असा झाला की दर महिन्याला माणिकरावांचं वक्तव्य वादग्रस्त ठरवण्यात आलं आणि माणिकराव कोकाटे म्हणजे जणू काही महायुती सरकारमधले वादग्रस्त मंत्री आहेत अशी चार महिन्यानंतरची प्रतिमा तयार झालेली आहे. ही प्रतिमा कशी दूर करायची, आपला वादग्रस्त वक्तव्य करण्याचा कुठला हेतू नसतो, माध्यमांना कसं पटवू द्यायचं असा प्रश्न माणिकराव कोकाटे यांच्या समोर आहे आणि या वादग्रस्त प्रतिमेतून बाहेर कसं पडायचं हाही मोठा प्रश्न आहे.
या असं होत असतानाच काल परवा माणिकराव कोकाटे यांनी माध्यम प्रतिनिधींनी विचारलेल्या नुकसानीचे पंचनामे करणार का या प्रश्नाला उत्तर देताना आता शेतामध्ये पीक नाही, मग काय ढेकळांचे पंचनामे करायचे काय असं उत्तर दिलं आहे. खरं तर शेतामध्ये पीक नाही, पंचनामे कसे करायचे असं त्यांना म्हणायचं आहे, परंतु त्यांच्या धडाकेबाज बोलण्याच्या शैलीतून त्यांनी ढेकूळ हा शब्द मध्ये आणला आणि त्यातून माणिकराव स्वतः ढेकूळ ठरलेले आहेत. या ढेकळाच्या प्रतिमेतून बाहेर पडताना दुसऱ्या दिवशी माणिकरावांनी आणखी एक वक्तव्य केलं की कृषी मंत्री पद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी आहे. खरं तर त्यांना असं सांगायचं असावं किंवा त्यांचा हेतू या कृषी खात्यामध्ये काही नाही किंवा येथे मला माझं मन रमत नाही असं सांगण्याचा त्यांचा हेतू नव्हता, परंतु तुम्ही मला वादग्रस्त का ठरवत आहात, या कृषी खात्यात काही नसून ही ओसाडगावची पाटीलकी आहे, म्हणजे येथे सातत्यानं काही ना काही समस्या असतात, कधी दुष्काळ असतो, कधी आपत्ती असते, कधी अतिवृष्टी असते, कधी बाजारभाव पडतात, कधी निर्यात बंदी होते, अशा समस्यांचा सामना करत कृषी मंत्र्याला वाटचाल करावी लागते. बाबांनो, तुम्ही मला सातत्यानं वादग्रस्त ठरवू नका, ही त्यांची भावना या ओसाडगावची पाटीलकी या शब्दातून आलेली आहे. परंतु त्यावरून माणिकराव पुन्हा वादग्रस्त ठरलेले आहेत. आता खरा प्रश्न आहे, या वादग्रस्त ठरलेल्या माणिकरावांचं करायचं काय? त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी एका सांकेतिक शब्दामध्ये सांगितलेलं आहे की तुमचा हेतू जरी असा काही नसला पण असं काही बोलत जाऊ नका, त्याचा त्रास होतो. म्हणजे माणिकराव यांच्या वक्तव्याचा त्रास त्यांच्या पक्ष नेतृत्वाला होत आहे. माणिकराव यांनी असं वक्तव्य केलं आहे याचा अर्थ त्यांना कृषी मंत्रीपद नकोय, त्यांना दुसरं मलईदार खातं हवंय असाही त्यांच्या विरोधकांनी अर्थ काढलेला आहे. परंतु त्यांच्या वक्तव्याचा अर्थ तसा नाही किंवा त्यांचा हेतूही तसा नाही हे स्पष्ट जाणवत आहे. मात्र कृषी मंत्री म्हणून काम करताना आपल्याला सातत्यानं वादग्रस्त का ठरवलं जातंय हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु याला जबाबदार खुद्द माणिकराव कोकाटेच आहे. मुळात माध्यमांसमोर जाताना माध्यमांच्या प्रतिनिधींना उत्तर देण्यासाठी जायचं नसतं, तर राज्यातील शेतकऱ्यांना, जनतेला कृषी विभागाची, कृषी विभागाचा मंत्री म्हणून स्वतःची काय भूमिका आहे हे सांगण्यासाठी जायचं असतं. आणि माणिकराव नेमके तिथंच चुकतात. माध्यमांचे प्रतिनिधी दिसले की माणिकराव उभे राहतात आणि माध्यमांचे प्रतिनिधी विचारतील त्या प्रश्नांना त्या स्टाईलमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करतात. त्यापेक्षा माध्यमांसमोर जाताना आपल्या विभागाची कोणती माहिती आपल्याला जनतेला सांगायची आहे याचा नीट होमवर्क केला पाहिजे आणि तो घेऊन तिथं बोललं पाहिजे.
आपण सांगितलेल्या माहितीशी जे उपप्रश्न असतील त्यांची उत्तरं दिली पाहिजे, परंतु त्याशिवाय इतर प्रश्न येत असतील आणि त्याचा आपल्या विभागाशी काही संबंध नसेल तर त्या प्रश्नांवर नो कॉमेंट किंवा मला बोलता येणार नाही, मी काही बोलू शकत नाही असे उत्तर देऊन ती टाळता येऊ शकतात. परंतु माणिकराव प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या स्टाईलनं देण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतः अडचणीत येत आहे. ही अडचण दूर करण्यासाठी त्यांना काही करायची गरज नाही, फक्त माध्यमांसमोर आपल्याला काय बोलायचं आहे हे आधी ठरवून जायचं आणि तेच माध्यमांना सांगायचं. आपलं सांगून झाल्यानंतर माध्यम प्रतिनिधींनी जे प्रश्न विचारले ते आपल्या खात्याशी संबंधित असतील तरच उत्तर द्यायची. काही राजकीय प्रश्न असतील तेही जर गैर लागू असतील तर त्यांचीही उत्तरं द्यायची नाही. तुम्ही असं केलं तर माध्यमांचे प्रतिनिधी तुम्हाला गराडा घालणार नाही आणि विनाकारण तुम्हाला वादग्रस्त ठरवणार नाही. तुम्ही त्यांना खाद्य पुरवतात म्हणून ते तुमच्या भोवती पिंगा घालत आहेत. हे एकदा माणिकरावांनी लक्षात घेतलं तर त्यांच्या वादग्रस्त प्रतिमेतून बाहेर पडण्याची त्यांना वाट सापडू शकेल. मग ते कृषीसारख्या व्यापक खात्याचा कारभार मोकळेपणाने, अधिक गांभीर्याने, अभ्यासाने करू शकतील. माणिकराव हे धडाडीचे नेते आहेत. त्यांच्या मतदारसंघांमध्ये त्यांनी अनेक मोठे मोठे प्रकल्प मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे. अशाच धडाडीनं ते कृषी विभागातही काम करू शकतील. यासाठी त्यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांचा आदर्श घेतला पाहिजे. देशातील एनडीए सरकारच्या गेल्या अकरा वर्षाच्या कारकिर्दीपैकी मागील दहा वर्ष कृषी मंत्री कोण आहे हेही समजत नव्हतं किंवा जे कृषी मंत्री आहेत त्यांना वेगवेगळ्या शेतकरी संघटनांनी घेरलंही होतं. परंतु एक वर्षापासून कृषी मंत्री झालेल्या शिवराज सिंह चौहान यांनी कृषी खात्याची प्रतिमा बदलली आहे ती स्वतःच्या कार्यशैलीमुळे. त्याच्यामुळे कृषी मंत्रीपद हे ओसाडगावची पाटीलकी नाही, त्या पद्धतीचं वक्तव्य करून उपयोग नाही. कृषी मंत्री ही तुमची प्रतिमा बदलण्याचं मोठं साधन आहे आणि त्याचा योग्य रीतीने उपयोग करून घेतला तर आज वादग्रस्त ठरवणारी माध्यमच भविष्यामध्ये माणिकराव यांना डोक्यावर उचलतील यात शंका नाही. फक्त त्यासाठी त्यांना स्वतःची शैली बदलावी लागेल. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.